घुग्घुस शहरात राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम रविवार तीन मार्च रोजी सकाळी आठ वाजतापासून राबवण्यात आली. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दोन हजार चोवीस अंतर्गत दोन थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी हे ब्रीदवाक्य घेऊन शून्य ते पाच वयोगटातील बालकांना पोलिओचा डोस देण्यासाठी ही मोहीम शहरात राबवण्यात आली. घुग्घुस प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने शहरात एकूण विविध ठिकाणी चौवेचाळीस बूथ लावण्यात आले होते. तीन हजार ऐंशी बालक असून तीन हजार सहाशे बहात्तर डोस उपलब्ध झालेत.
आमचे संपूर्ण कर्मचारी आज सकाळी सहा वाजतापासनं सर्व बूथमध्ये उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या राबविण्यासाठी आमच्या कुंडू मॅडम सुद्धा संपूर्ण एरियामध्ये सुपरविजन करत आहेत आणि आमचे कर्मचारी सुद्धा ज्यांना सुपरविजनचं काम दिलेलं आहे ते सर्व मनाने आणि सर्व ताकदीने या कार्यक्रमाला सक्सेस करण्यासाठी लागलेले आहे. त्यामुळे आशा करते की सर्व बालकांना हा पोलिओ डोस देण्यात येईल आणि पोलिओ मुक्त भारत करू आपण, या मोहिमेला आपण सक्सेस करू.